आरसा पाहिजे रे.
आई घाले. बोलू काय तुला?
बोल.
बस इथं. कधी बसलायस काय माहित.
आणि इथं इथं होता ना परवा.
ते बदललं.
का?
माझ्या मर्जीचा मी राजा. आई घाले. मी कोण आहे माहिती आहे ना तुला?
इतके बोलते सबको बोलते, बरोबर ना इतके?
हम्म.
का चुकलं आमचं काय तर?
तुझं काय चुकलं नाही.
हा, चुकलं असेल तर गु खाऊन तू
तू तोंडावर, होय.
हम्म.
हे भारी का माझं काय इकडे.
बेसनचा लाडू खाऊ का तुम्हाला सांगतो.
ए, मी हे आणलंय, नाश्ता आणलोय तुला.
100%.
हा.
काय तर ते तर विचार.
याला म्हणायचा भाऊ माझा.
उपीट आणलंय, उपीट.
संपला घेऊ. इथं बस रात्री.
हं?
इथं बस सांगतो.
एक काम करावं असं का नाही, केसावर सॅनिटायझर ओतून घ्यायचं आणि आग लावायची.
ए लवडे.
आणि असं डोकं बुडवायचं, चालते?
नाही.
हे आता तसंच.
खरं आहे का?
अरे, विजता विजणार नाही की असं पेटली का?
आणि हे लाडू खाणार का इकडलं?
नाही नाही, मी खाऊन आलोय.
मग तेवढंच खाऊ.
काय?
ते कळीचं लाडू आहेत आणि काय करंजी आहे.
अरे आई घाल्या, मला बेसनचा लाडू पाहिजे.
मग ते आहे ना ठेवले.
आणि कळीचं कशाला म्हणालायस?
आई घाल्या, आमच्याकडे सगळं असते, आम्ही खानदानी माणसं आहे का. आई घाल्या, ते दार उघड की गरम व्हायला लागले.
होय होय, ती खिडकी उघड रे.
असं करतेस म्हणून तुला कुठे घेऊन जाईल मी. हे बघ.
तू मोबाईल की
चालू आहे ते व्हिडिओ?
होय.